भाजपा, शिवसेना आणि रिपब्लिकन सेनाचे प्रभाग क्रमांक नाईन्टी थ्रीचे उमेदवार सुमीत वजाले जे आपल्या समोर आहेत, यांच्याशी आपण बातचीत करून घेऊया. बघितलं त्यांच्या प्रचारामध्ये वाढती गर्दी, लोकांचा जनसमूह दिसून आला. विविध सगळे दिग्गज नेते ह्याच विभागामध्ये राहतात आणि अशा या नाईन्टी थ्रीच्या प्रभागामधून त्यांना उमेदवार असल्यामुळे
एकतर की मी शिवसेना पक्षाचे जे पक्षप्रमुख प्रमुख आहेत सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जी ह्या त्र्याण्णव नंबरच्या वॉर्डाची जबाबदारी माझ्यावरती दिली, त्यांचा मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. कारण त्र्याण्णव नंबर वॉर्ड जो आहे ह्या वॉर्डामध्ये ह्या राज्याचे आणि या देशाचे अनेक महत्त्वाचे नेते ह्या वॉ ह्या ठिकाणी राहतात. आणि ह्या विभागाविषयी जर आपण म्हणाल तर की या विभागामध्ये आत्तापर्यंत जे लोकप्रतिनिधी आलेले आहेत ह्या लोकप्रतिनिधींनी काहीच कामं केलेली नाही. म्हणजे आत्ता माझ्यासमोर असणारे जे रिंगणात जे उमेदवार आहेत ते उमेदवार गेल्या टर्ममध्ये निवडून आले, पण निवडून आल्यानंतर त्यांनी कधी घराच्या बाहेर पडून लोकांचे प्रश्न जाणून घेतले नाहीत किंवा लोकांच्या समस्याही सोडवल्या नाहीत. त्यामुळे एक जनसमूह जो आहे हा त्र्याण्णव नंबरमधला, ह्यांचं एकच आहे की ह्या वेळेला काहीतरी परिवर्तन हवं आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे दोघे देखील लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आहेत. त्यामुळे ह्या प्रभागातील सगळ्या लाडक्या बहिणी ह्या महायुतीच्या बाजूने उभ्या आहेत. हा प्रचार जो आहे हा प्रचार जरी माझा असला किंवा ह्या प्रचारात जरी मी उमेदवार असलो तरी ह्या प्रचारादरम्यान प्रत्येक व्यक्ती हा परिवर्तन मागतो आहे की आम्हाला परिवर्तन हवं आहे, आम्हाला काहीतरी बदल हवा आहे, आमचे जे अनेक वर्षांपासून जे प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रश्न कुणीतरी सोडवावे. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आहे की प्रत्येकजण जो आहे हा ह्या रिंगणामध्ये उमेदवार आहे.
काय समस्या आहे, ज्या समस्येला आपण सामोरे जाऊन निवडणुकासाठी हे मागितलं, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, एकतर कसं आहे की वेगवेगळ्या समस्या या ठिकाणी आहेत. स्वच्छतेच्या बाबतीत या ठिकाणी समस्या आहेत, आरोग्याच्या बाबतीत या ठिकाणी समस्या आहेत, त्यानंतर शिक्षणाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी समस्या आहेत, परत स्वच्छतांबाबतीत या ठिकाणी समस्या आहेत. कारण ह्या पूर्ण विभागामध्ये एस आर एच्या इमारती आहेत. एस आर एच्या इमारतीमध्ये ज्या ॲम्युनिटीज लागतात म्हणजे स्वच्छता असेल, गटारं तुंबलेले आहेत, नाले तुंबलेले आहेत, चांगले रोड नाही आहेत, ह्या सगळ्या समस्यांवरती आपण या ठिकाणी हे करतो. आणि माझा एक मोठा मोठा विषय असा आहे की प्रभागामध्ये काम करत असताना प्रभाग जो आहे हा बेचाळीस त्रेचाळीस हजार मतदान आहे त्याच्यामध्ये, आणि इथे आरोग्य सुविधा ज्या आहेत ह्या वॉर्डामध्ये नाही आहेत. वॉर्डात एक हॉस्पिटल आहे पण ते पण प्रायव्हेट हॉस्पिटल आहे, खाजगी हॉस्पिटल आहे, तर त्याची हे नाही आहे. शाळा जी आहे ते शाळांचा दर्जा देखील आहे तो सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित नाही आहे आणि <clears throat> ह्या सगळ्या विषयांना घेऊन मी या रिंगणामध्ये उभा आहे.
लोकांपर्यंत जात आहे, लोकांचे काय अनेक असे प्रश्न आहेत की ते आल्या आपण ज्यावेळेस या पदावरती किंवा इथून नगरसेवक म्हणून तुम्हाला एक चेहरा बघितला जातो, बदलाव इथं पाहिजे म्हणून, कुठल्या कामी मार्गी लावायचा प्रयत्न करा?
जे प्रश्न समोर येतील, कारण मी आता काय केलं की माझा जो अजेंडा आहे तो लोकांचा अजेंडा आहे. कारण डोर टू डोर म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन मी मतं मागण्याच्या वेळेला लोकांचे जे प्रश्न आहेत ते लोकांचे प्रश्न माझ्यासमोर आले आणि लोकांचे प्रश्न माझ्यासमोर येत असताना मी लोकांना नंतर म्हटलं की तुम्हीच आता एक मीटिंग लावा आणि तुम्ही तुमचे प्रश्न जे आहेत ते मला सांगा, त्या प्रश्नांवरती मी माझा जाहीरनामा जो आहे तो बनवतो. त्या पद्धतीने प्रभागातील प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये मी अशा चौकसभा घेतल्या आणि चौकसभेमध्ये लोकांनी उत्स्फूर्तपणे त्यांचे प्रश्न मांडले. आणि प्रश्न जेव्हा मी ऐकत होतो तेव्हा मला असं वाटत होतं की ही गेल्या वीस वर्षामध्ये इथे कोणी नगरसेवकच नाही आहे म्हणून.
या येणाऱ्या पंधरा तारखेचे मतदान होणार आहे, त्यावेळी तुमच्या मतदात्यांना काय आवाहन कराल?
एक तर काय आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो मतदानाचा अधिकार आहे तो स्वतःच्या मनाने आपण अधिकार बजावला पाहिजे. कारण आपण पाहतोय की मतदानाचं कुठेतरी आता आर्थिक रूपांतर होत चाललं आहे. ते आर्थिक रूपांतर थांबलं पाहिजे. म्हणजे मत विकत घेऊ नका किंवा मत येणाऱ्या पंधरा तारखेला प्रभाग क्रमांक त्र्याण्णवमधील सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ यांना मी विनंती करतो की बॅलेट मशीनवरती तीन नंबरचं बटन, धनुष्यबाणाचं बटन दाबून मला बहुसंख्येने विजयी करावं.